नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील या काही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यावर काल अतिवृष्टी आणि अवकाळी पाऊस नुकसान भरपाईच्या रकमेचे वितरण झाले आहे. तसेच त्याच जिल्ह्यामधील उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील आज आणि उद्या नुकसान भरपाईचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. तर मग ते कोणते जिल्हे आहेत ज्यांना या नुकसान भरपाईचे वाटप सुरू आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये याचे वाटप कधी सुरू होईल जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, अपडेटची हेडलाईन अशी आहे की दोनशे चौऱ्याण्णव कोटींच्या महसूल वसुलीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. विमा कंपन्यांकडून आतापर्यंत प्रतिसाद मिळत नव्हता आणि याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की गतवर्षीच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी विमा कंपन्यांकडे दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणे प्रलंबित आहे. या रकमेच्या वसुलीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तीन वेळा कंपनीस नोटिसा दिल्या होत्या. त्याची मुदत सत्तावीस तारखेला संपल्यानंतर गुरुवारी झालेल्या बैठकीमध्ये महसूल वसुलीचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. मागील वर्षीच्या खरीप हंगामात अतिवृष्टी तसेच सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले होते. विमा कंपनीने पात्र शेतकऱ्यांना अर्धेच भारांकन लावून निम्मीच नुकसान भरपाई वाटप केली होती. पंचनाम्यामध्येही अनेक त्रुटी ठेवल्या होत्या. या अनुषंगाने जिल्हा तसेच विभागीय तक्रार निवारण समितीने कंपनीला संपूर्ण नुकसान भरपाई देण्याचे आदेश देखील दिले होते. तरीही कंपनी या आदेशाला जुमानत नसल्याने शेतकरी अनिल जगताप यांनी राज्य समितीकडे याचिका केली होती. त्यावर यंदाच्या ऑगस्ट महिन्यामध्ये बैठक घेऊन कंपनी संपूर्ण नुकसान भरपाई व पंचनाम्याच्या प्रती महिन्याभरामध्ये उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील आता देण्यामध्ये आले आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, अग्रिम भरपाईचे वाटप हे नऊ जानेवारीपर्यंत संपवण्याचे आदेश देखील कंपन्यांना देण्यामध्ये आले आहेत. यावर्षीच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी कंपनीने अग्रिम मंजूर पात्र शेतकऱ्यांना वाटप केलेलं आहे. आतापर्यंत पाच लाख साठ हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांपैकी पाच लाख सत्तावीस हजार सहाशे शहाऐंशी शेतकऱ्यांना अग्रिम हा दिला गेला आहे आणि उर्वरित बावीस हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांपैकी पाच हजार सहाशे त्रेपन्न शेतकरी अपात्र ठरले असून यामधून शिल्लक राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक तपशील कागदपत्रांची पडताळणी आता केली जात आहे. याबरोबरच काही जणांचे सी एस सी रिवर्ट झाले आहे असे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या बैठकीमध्ये सांगितले. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी नऊ जानेवारीपर्यंत संपूर्ण काम संपवण्याचे निर्देश देखील कंपनीस दिले आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील धाराशिव जिल्ह्यामधील अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अवघ्याच काही दिवसामध्ये या नुकसान भरपाईचे वितरण होण्यास सुरुवात होणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.